नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. आतापर्यंत बरीचशी आंदोलनं पाहिली आपण. आमरण उपोषण असेल, ठिय्या आंदोलन असेल, रास्ता रोको असेल किंवा धरणे आंदोलन असेल, बेमुदत धरणे आंदोलन असेल, अर्धनग्न आंदोलन असेल, पण हे आंदोलन आपण अनोखं आंदोलन पहिल्यांदाच बघतोय, ज्याच्यामध्ये व्यक्ती आपल्यासोबत उभे आहेत. यांच्या अंगावर एक बघितलं तर पोते जे आपण धान्य वगैरे भरण्यासाठी वापरतो तशा पोत्यांचा अंगावर ड्रेस आहे आणि त्याचबरोबर ना आज ते सगळं लोटांगण आंदोलन घालतायत अहमदपूर शहरामध्ये. तर काय या आंदोलनाची पार्श्वभूमी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी लोटांगण आंदोलन करताय, काय तुमच्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे?
माझ्या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की मी माझ्या गावामधील दारू, अवैध विक्री दारू दोन हजार सतरा अठरा अठरापासून बंद करण्याचा माझा मानस आहे आणि मी ते काम करतोय. परंतु बऱ्याच वेळ बऱ्याच वेळेस स्थानिक सत्ताधारी विरोधामुळे ते होत नाही. एकवीसला असं झालं की मी ग्रामसभेचा ठराव घेऊन गावातली सर्वच दारू बंद करण्यासाठी आम्ही ठराव घेतला आणि जिल्हाधिकारी साहेबांना, एक्साईज ऑफिसला सगळ्यांना दिला. परंतु प्रश्न असा झाला की नंतर की गावातले सत्ताधारी असतात ते हमेशा प्रत्येक वेळी दलबदलूपणाची भूमिका वापरतात, म्हणून त्यावेळेस ते बारगळलं बारगळलं पण माझं काम चालूच राहिलं. मी सातत्यानं दारूबंदीसाठी आजही लढतोय, पहिले लढत लढत आलो. पण आज असं झालं की एकवीसला मी दारूबंदीचा प्रस्ताव दिला असताना तो प्रलंबित आजपर्यंत राहिला आणि गेल्या बावीस एक दोन हजार पंचवीसला मी परत दारूबंदीसाठी माझ्या गावामध्ये असंच अर्ध औषध पोत्याच्या बोरग्याच्या वस्त्र प्रदान करून मी लोटांगण आंदोलन केलं होतं. तर त्यावेळेस एक्साईजवाले आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तेवीस चोवीसमध्ये आणि चोवीस पंचवीसमध्ये आम्ही कुठलाही उजनाईतील गावातील मद्य विक्री म्हणजे दारूबंदी बिअर बारला परवाना किंवा शिफारस आम्ही केलेली नाही. त्यांनी हे वेळ राखून उदगीर डिव्हिजन बदलल्यानंतर चाकूर डिव्हिजन ज्यावेळेस झालं त्यावेळेस त्यांनी बोगस कागदपत्र तयार करून ग्रामपंचायतीचा ग्रामसेवकांनी बोगस ठराव घेऊन त्यांना चार लाख रुपये देऊन सरपंचाला एक लाख रुपये दिले ग्रामसेवकाला, पंधरा लाख रुपये त्यांनी घेतले आणि सोळा तारखेला माझ्याकडे राणी सरोवर आले. मी राणी सरोवर पण राहतो आणि उजनीत पण राहतो आणि ती तिथे येऊन मला म्हणलं तुम्ही तीन लाख रुपये घ्या आणि हे आम्हाला एवढं करू द्या. मी मला असं काय होणार नाही, माझ्यावर माझ्या गावातल्या माता भगिनीचा दारूबंदीची जो काही विश्वास आहे मी तो गमवणार नाही आणि मी पैसे घेणार नाही, दारूबंदी हो दारू तुम्हाला लायसन देऊ देणार नाही. त्यांनी तसंच गपचूप ठेवलं आणि परत ती लायसन इश्यू केलं. मला ज्यावेळेस कळलं तीन म्हणजे जवळपास पंचवीस तारखेला त्यानंतर मला कळलं, मी जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो, एक्साईज ऑफिसला गेलो, पण त्यांनी मला चुकीची किंवा मिसगाईड करण्याचा प्रयत्न केला. मग तीन तारखेला तीन एकला माझं आंदोलन परत ला लातूर भगवत भगतसिंग चौकामध्ये होतं. तर त्यांनी आजही तसंच केलं, लायसन इश्यू केलं. म्हणून मी त्याही वेळेस सांगितलं, आजही सांगतो की सदर आंदोलन मी दिलेलं लायसन आमचा दारूबंदीचा उपक्रम चालू असताना त्यांनी परत त्याचा गैरफायदा घेऊन परत तिथं पुन्हा लायसन दिलं, तर ती लायसन अगोदर रद्द झालं पाहिजे. आणि ज्यावेळेस माझ्या गावात आमची ग्रामपंचायत येईल आमच्या विरा विचाराची, त्यावेळेस आम्ही ही सगळी दारू बंद करू. तोपर्यंत आज जिल्हाधिकाऱ्यासमोर झालं, आज अहमदपूरला आहे, उद्या एकवीस तारखेला माझ्या गावात आंदोलन असंच आहे, पुन्हा अठ्ठावीस एकला तीनला पुन्हा परत भगतसिंग चौकातून कलेक्टर ऑफिसपर्यंत आहे. त्याच्यानंतर मी कमिशनर ऑफिस औरंगाबाद करणार, excise office commissioner office Nanded करणार, एक्साईज ऑफिस राज्याचं कोर्टला करणार, माझा मुलगा करणार अजित पवार साहेबाकडे माननीय मंत्री महोदयाकडे जाणार. पण हे लायसन मी कोणी आले तर रद्द करणार. का तर ह्याच्यात असा मोठा प्रश्न आहे की आमच्या गावच्या लोकांचे माया माता भगिनीचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. बारा तेरा वर्षाचे लोक लेकरं दारू प्यायले, खाल्लेलं अन्न दारू पिणारे मुलं नवे खाऊ देणार.
बरं, आता अहमदपूर शहरामध्ये जवळपास बऱ्याच नागरिकांशी तुम्ही परिचित आहात, बरेचसे जण तुम्हाला ओळखतात तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून.
हो.
याच्या पूर्वीची जे शहरामध्ये झालेली आंदोलन आहेत त्याच्यामध्ये तुमचं आत्म आत्महत्येचं आंदोलन असेल तहसीलच्या प्रांगणातलं, म्हणजे तुमचं ढोरग्याचं आंदोलन असेल, तर बरीच लोक अशी चर्चा करतायत की हे तुमचं आंदोलन दारू बंद करणे हा उद्देश तर असेलच, पण प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठीच आहे असं म्हणतात.
हो. हो.
काय
तर माझं असं म्हणणं आहे की प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मी मुळीच आंदोलन करत नाही आणि माझं माझा माझी ओळख की व्हावी किंवा मी लोकांचा परिचित व्हावं म्हणून असं माझं आंदोलन नाही. माझ्या आंदोलनाचा मूळ उद्देश आहे की माझ्या या या आंदोलनाचा दारूबंदीचा आंदोलन माझ्या गावातली पूर्णतः दारू बंद झाली पाहिजे आणि माझी बंद झाल्यानंतर ज्या गावातला माझ्याकडे माणूस येईल त्याला ती दारू नको असेल त्याच्यासुद्धा मी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी नाही तर ती कृत्यामध्ये आणण्यासाठी ही आंदोलन आहे.
मग आता गावागावामध्ये सरकार, राज्य सरकार परवाने देत आहे, मग सरकार परवाने देत असताना तुमच्या आंदोलनाचा विचार करून सरकार दारू बंद कशी करत?
हो. नाही सर, परवाना सरकार गावागावात देते तरी त्याच्या मागे एक मोठी भूमिका सरकारची आहे की तुमच्या गावातला तो परवाना पाहिजे असेल तरच देते, तुम्ही गावाला नको म्हणल्याची बळच येत नाही. त्यांच्यात त्याच्यात अतिशय आहे की तुम्ही पहिला कागद आपल्या गावचा असतो, आपल्या ग्रामसभेचा कागद आहे पहिला, आपल्या ग्रामसभेला जर द्या म्हणलं तरच फाईल पुढे होतील, असं तर होतच नाही. म्हणून त्यांना दोष देण्यापेक्षा
बरं, आता तुमच्या गावात किती टक्के लोकांचा विरोध आहे दारूचा?
दारूचा माझ्या गावात आजही मी म्हणतो ना सत्तर टक्के लोकांचा माझ्याशी पाठिंबा आहे. परंतु कसं असते, गावात सत्ता ज्याच्या हाती आहे त्याच्या विरोधात, सत्ताधाऱ्याच्या विरोधात सर्वसामान्य माणसं
नाही, आता सत्तर टक्के जनता तुमच्या हाती आहे, मग सत्तर टक्के जनतेनं कागदोपत्री पत्र व्यवहार वगैरे केलाय का सरकार?
केलं सर, पाचशे महिलांनी सह्या दिल्या, महिलांनी पाचशे सह्या दिल्या, तर पाचशे महिलांनी सह्या दिल्या, आजही महिला तयार आहेत. परंतु काय असतं सर, स्थानिक गा- गाव पातळीवर की सर्वसामान्य माणूस सत्ताधाऱ्याच्या विरोधात जात नाही, तेवढं माणूस तेवढं धाडस त्याच्यामध्ये नसते, पण आमच्यासारखे ते करू शकतात आणि ते बी करणार.
बरं, आता हा जो तुम्ही भोरग्याचा ड्रेस घातलाय, हा याच्या मागचा उद्देश काय होता आणि हे किती दिवसापर्यंत भोरग्याचा ड्रेस राहणार?
हा, ह्याच्या मागे हा ह्याच्या मागचा उद्देश लोकांचा लोकांचा गैरसमज आहे किंवा लोक अपप्रचार करतात की माझा काही स्वार्थ आहे, की माझा काही वैयक्तिक कामासाठी, माझ्या वैयक्तिक मुद्दा काही नाही, माझा वैयक्तिक मुद्दा काही नाही. मी ह्या वस्त्रत्याग जे केलेला आहे तर माझ्या गावातच नाही सगळीकडं ह्याचा एकच उद्देश आहे की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. सर्वसामान्य माणसाला जिल्हा प्रशासन एक धुडकावून लावते की त्याची दखल घेत नाही, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि राज्यातली दारू बंद झाली पाहिजे माझ्या गावापासून प्रत्येक गावातली. आणि ग्रामपंचायत स्तरावरून स्थानिक पातळीवर जो शासन स्तराचा शासन स्तरावरून येणारा जो निधी आहे, स्थानिक लेवलवर जो जो विकास कामाला पैसे येतात, निधी येतो, त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, असेच पैसे उचलले जातात. अशा ह्या तीन मागण्यासाठी, पहिली मागणी दारूबंदी, दुसरी मागणी जिल्हा प्रशासन सर्वसामान्याला न्याय देत नाही, तिसरा की स्थानिक स्तरापासून विकास कामाचा आलेला जो निधी आहे तो पूर्णतः ऐंशी टक्के तो हडप केला जातो, असाच उरला जातो आणि केला तरी थातून मातून कामं करतो.
हा ड्रेस किती दिवसापर्यंत राहणार?
हा वस्त्रत्याग मरेपर्यंत असतात. या न्यायासाठी, सर्वसामान्याच्या न्यायासाठी, या मी तीन सांगितलेल्या मागण्यासाठी हा माझा वस्त्रत्याग मरेपर्यंत. आजही मी अंगडं घातलं याचं, पण माझं एक लुंगी आणि दस्ती असते, अर्ध्या अवस्थेतच मी असतो. हा मरेपर्यंत न्यायासाठी या तीन मागण्यासाठी माझा माझा हा पेहराव असतो.
एकंदरीत गावातली दारू बंद व्हावी या मागणीसाठी हे लोटांगणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्यांच्या अंगावरचा जो भोरग्याचा ड्रेस आहे, जोपर्यंत त्यांच्या तीन मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत भोरग्याचा ड्रेस कायम अंगावर असेल असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया त्यांच्या या आंदोलनाला कितपत यश येत आहे आणि अधिकारी त्यांच्या या आंदोलनाची कितपत दखल घेत आहेत. तोपर्यंत पाहत राहा News Maharashtra Today. News Maharashtra Today साठी त्रिशरण मोगावकर, अहमद.